पुणे शहर व परिसरात सतत सुरू असलेल्या पावसामुळे खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला आहे. या विसर्गाचा परिणाम म्हणून सिंहगड रोडवरील एकता नगरमध्ये पाणी शिरले आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की पाण्याची पातळी झपाट्याने वाढल्यामुळे अनेक घरांमध्ये व रस्त्यावर पाणी साचले आहे. नागरिकांना प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आपत्ती व्यवस्थापन पथके तैनात केली असून पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली आहे. गरज पडल्यास स्थलांतराची तयारी प्रशासनाकडून ठेवण्यात आली आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
पुणे महानगरपालिका सिंहगड क्षेत्रीय कार्यालयामार्फत एकता नगरी येथील सर्व रहिवाशांना विनंती करण्यात येते की खडकवासला धरणातून पस्तीस हजार सातशे पन्नास क्युसेस विसर्ग सुरू असून बाधित कुटुंबांकरिता पुणे महानगरपालिकेकडून बॅडमिंटन हॉल.
खूप जास्त आहे पाणी. पाणी बघ केवढं आहे. पाणी भरपूर आहे.
काका.
नाही नाही, जातो मी साईडने. काय
अरे, पाणी वाढायला लागलं. तुम्ही काय बाहेर चालले का?
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.